नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण साधी सोपी रोजच्या जेवणाची म्हणजे आमच्या घरच्या जेवणाची मी तुम्हाला थाळी दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या थाळीमध्ये बारीक मेथीची भाजी करणार. रोजच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने ही बारीक मेथीची भाजी आहे. कडव्या पावट्याची मसाला लावून भाजी आणि गुजराती कढी करणार आहोत. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. कढी बनवण्यासाठी इथे मी 1 लिटर ताक घेतलेला आहे. तुम्ही दह्याचं पण ताक बनवून घेऊ शकता. त्याच्यामध्ये हे 2 चमचे आपल्याला बेसन घालायचे आहे. एक 4 ते 5 पाकळ्या लसूणच्या, एक हिरवी मिरची आणि अर्धा चमचा जिरं ह्याला आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटून घालायचं आहे. पाव टीस्पून धना जिरा पावडर. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जे बेसन घातलेले आहे ना त्याची गुठली राहिली नाही पाहिजे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि सुपारी एवढा गूळ घालायचा. जेवढी तुम्हाला कढी गोड पाहिजे ना तेवढा गूळ घालायचा. आता आपण कढीला फोडणी देऊया. कढई गरम झाली की अर्धा चमचा तेल घालायचं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की पाव चमचा आपल्याला राई घालायची, पाव चमचा जिरं, एक 20 ते 25 मेथीचे दाणे, 4 ते 5 पिंच हिंग, फ्रेश कढीपत्ता आणि आपलं हे ताक ओतायचं आणि त्याला उकळी येईपर्यंत आपल्याला असं मिक्स करायचं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये पाहिजे तर हळद घालू शकता. सतत मिक्स करत लो टू मीडियम फ्लेमवर हिला मी एक 10 मिनिटं अशी शिजवून घेतलेली आहे. सतत मिक्स करायची म्हणजे कढी आहे ना ती आपली फुटत नाही. त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालायची. पण अशी सतत मिक्स केली ना की ती कढी फुटत नाही. तुम्हाला जर जास्त कड काढल्याच्या नंतर जास्त वेळ शिजवायची असेल तर अशी पळी ठेवायची म्हणजे ती ओतू जात नाही. आपली कढी चांगली तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा. आज आपण बारीक मेथीची भाजी करणार आहोत. ही भाजी आहे ना ती माझ्या कुंडीतलीच आहे. मी माझ्या कुंडीमध्ये मातीमध्येच लावली होती. तिला स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक बटाटा घेतलेला आहे. आज बटाटा घालून थोड्या वेगळ्या पद्धतीने आज भाजी करणार आहोत आपण. नेहमी मी कांदा मिरची घालून करते, पण आज थोडीशी वेगळी करणार आहे. ही छोटी छोटी बटाट्याची फोडं करून घेतलेली आहेत. भाजी बनवण्यासाठी ते मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. मोठा 1 चमचा तेल घालायचं. त्याच्यामध्ये आपल्याला हे एक बटाटा आहे तो घालायचा आहे. पाणी आहे ना ते चांगलं व्यवस्थित असं नितळून घ्यायचं आहे. बटाटा चांगला आपल्याला आता मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यावरती झाकण ठेवायचे आणि बटाटा आहे तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आपला बटाटा आहे ना तो बऱ्यापैकी असा शिजत आलेला आहे. जास्त नाही शिजवायचा, थोडासा शिजवून घ्यायचा, मग तो भाजीबरोबर शिजणार आहे. त्याच्यामध्ये चिमूटभर जिरं घालायचं. जिरं जर तुम्ही पहिलं घातलं ना तर ते करपून जाणार आणि मग चांगली टेस्ट येणार नाही, म्हणून आता घालायचं.
बटाट्याला लागेल एवढं मीठ घालायचं, म्हणजे बटाट्याच्या आतपर्यंत गेलं ना तर भाजीतला बटाटा आहे तो चांगला लागतो. आपलं जिरं चांगलं परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये एक मोठा कांदा आहे, जास्त बारीकही कापलेला नाही आहे आणि जास्त जाडाही कापलेला नाही आहे. आणि एक 3 मिरच्या घातलेल्या आहेत. मिरची तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. मिरची ना अशी बारीक कापली ना तर भाजी तिखट होते आणि जर तुम्ही उभी कापलीत ना तर भाजीला मिरच्या जास्त लागतात, पण उभ्या कापल्यात ना तर ज्याला नको आहे ना त्याला काढून टाकता येते. पण ही पण मी थोडीशी जरा मोठीशीच कापलेली आहे, अजून याच्यापेक्षा बारीक कापलीत ना तर एखादी मिरची अजून कमी लागेल. आणि याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. बारीक मेथीची भाजी सगळेच बनवतात, पण तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा करून बघा. बटाटा चांगला शिजल्याच्या नंतरच आपण त्याच्यामध्ये भाजी घालणार आहोत. बटाटा आपला चांगला शिजलेला आहे. कांदा म्हणून मोठा कापायचा जरासा जाडसर, म्हणजे काय होतं तो करपत नाही बघा. भाजी खाताना ना कांदा दाताखाली गावला पाहिजे. एक 2 पिंच हळद, 1 चमचा शेंगदाण्याचं कूट भाजलेल्या आणि एक अर्धा टोमॅटो आहे. छोटा टोमॅटो असेल तर एक घालायचा, किंवा भाजी तुमची जास्त असेल ना तर तुम्ही इथे एक टोमॅटो घालायचा आहे. आपण थोडं बटाट्यावर पण मीठ घातलेलं आहे आणि आता भाजीला आणि ह्याला लागेल ना एवढं परत मीठ घालायचं. आपल्याला हा टोमॅटो आहे ना तो शिजवायचा नाही जास्त, थोडासा भाजीबरोबर जेवढा काय शिजेल ना तेवढा. ह्याला आपल्याला काही सेकंदात असं परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपली ही भाजी घालायची. भाजी इथे मी जाडसर कापून घेतलेली आहे, एकदम बारीकही नाही आणि एकदम जाडही नाही, आणि मिक्स करून घ्यायची. आता भाजी मिक्स करताना गॅस आहे ना तो थोडासा मोठा करायचा, नाही तर मग भाजीला पाणी सुटणार. गॅस मोठा करून ही भाजी आहे ती मी चांगली परतून घेतलेली आहे. त्याच्यावरती झाकण ठेवायचं नाही, जर तुम्ही झाकण ठेवलं ना तर भाजीला पाणी सुटेल. तर 1 चमचा ओलं खोबरं घालायचं. तुम्ही ही भाजी लाल मसाला घालून पण तुम्ही करू शकता. जास्त शिजवायची नाही आहे, अशी पटकन तिला परतायची, गॅस मोठा करून, आणि गॅस आहे तो बंद करायचा. तुम्ही ही भाजी टिफिनला पण देऊ शकता, चपाती बरोबर खूप छान लागते. तयार झाले, गॅस बंद करायचा. हे कडवे पावटे आणखीन बटाट्याची भाजी करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी ह्या पावट्यांमध्ये 2 बटाटे घातलेले आहेत छोटे छोटे, आणि सोलून पण त्यांना पावट्यांना घेतलेले आहे. ह्याच्या आधी मी बिना वाटणाची भाजी कशी करायची त्याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. आता आपण याच्यासाठी थोडासा मसाला लावणार आहोत. इथे मी कांदे घेतलेले आहेत 2 चिरून आणि 2 टोमॅटो घेतलेले आहेत. इतर साहित्य आपण करताना पाहणार आहोत. ही भाजी आपण झटपट अशी कुकरमध्ये करणार आहोत. ही भाजी तुम्ही टिफिनला पण देऊ शकता. कुकर गरम झाला की 2 चमचे तेल घालायचं, अर्धा चमचा राई घालायची आणि पाव चमचा जिरं आणि 2 बारीक चिरलेले कांदे घालायचे. त्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचे. एखादा मिनिटभर हा कांदा मी परतून घेतलेला आहे. एक 3 पिंच हिंग आणि 7-8 कढीपत्त्याची पानं यांना पण आपल्याला परतून घ्यायचे. कढीपत्ता आणि हिंग आहे ना तो कधी कधी सुरुवातीला घातलात ना तो करपतो पण, म्हणून असा उशिरा घालायचा, म्हणजे त्याला चांगला सुवास येतो.
आणि कांदा चांगला नरम पडेपर्यंत याला परतून घ्यायचा. कांदा आपला चांगला नरम पडलाय, छोटा अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आणि लसणीचा उग्र सुवास जाईपर्यंत हिला आपल्याला परतून घ्यायची. लसणीचा आपला उग्र सुवास गेलेला आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि कोथिंबीरचे देठ आहेत ते घालायचे, मिक्स करायचे आणि टोमॅटो घालायचा. चिमूटभर टोमॅटोवर मीठ घालायचं आणि ह्याला पण आपल्याला परतून घ्यायचं. टोमॅटो टाकल्यावर हे कांदा आहे तो मी एखादा मिनिटभर असा परतून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे होईल असं कांदा खोबऱ्याचं वाटण आहे. कांदा आणि खोबरं भाजलेलं आहे, ते मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. अर्धा चमचा हळद आणि छोटे 4 चमचे घरचा लाल मसाला. हे पावडरचे मसाले टाकताना गॅस आहे तो बारीक करायचा. अर्धा चमचा धना जिरा पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला आणि ह्यांना पण आपल्याला परतून घ्यायचा. गरम मसाला आहे तो मी घरीच बनवलेला आहे, त्याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, त्याची लिंक देणार आहे. तुम्हाला वाटलं आपले मसाले करपत आहेत तर थोडंसं 2 चमचे असं पाणी घालायचं त्याच्यामध्ये आणि हे पावडरचे मसाले घातलेले आहेत ना ते चांगले परतून घ्यायचे. मसाला आपला तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपले पावटे आणि बटाटा आहे ते घालायचे. पाणी घालायचं नाहीये, पावटे पावटे काढून घालायचे आणि त्याला पण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं. सर्व पावट्यांना मसाला लागेपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे टोमॅटोवर, ते लक्षात ठेवूनच घालायचं. कुकरच्या भाजीमध्ये पाण्याचा अंदाज कसा घ्यायचा, तर इथे मी पहिलं अर्धा कप पाणी घालते आणि त्याला मिक्स करून घ्यायचं. आपली भाजी बुडेल नाही बुडेल इतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे, कारण आपण कांदा टोमॅटो घातलेला आहे ना, ते शिजल्याच्या नंतर त्याला सुद्धा पाणी सुटतं. आणि थोडे 2 चमचे पाणी घातले, अर्धा कप आणि 2 चमचे. इथे तुम्ही भाजीची टेस्ट करून बघायचं, तुम्हाला जर मीठ तिखट पाहिजे असेल तर तुम्ही घालू शकता. गॅस जरासा मोठा करायचा आणि भाजीला उकळी येऊन द्यायची. बघू शकता तुम्ही पाण्याचा अंदाज कसा आहे तो. आता भाजीला उकळी आलेली आहे. कुकरचं झाकण लावून घ्यायचं. लो टू मीडियम फ्लेमवर याला 1-2 शिट्ट्या करून घ्यायच्या. जर तुम्हाला वाटलं 2 शिटीमध्ये आपलं पावटा शिजला नाही तर तुम्ही एक तिसरी करायची.
आजची जर ही तुम्हाला साधी सोपी रोजच्या जेवणाची थाळी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.